बंद कळ्या मंदी माझ मावे नाग अंग चिंचा कापडा मंदी दुनिया खाली कशी तंग तो तो आहे राणी आपल्या धुंदी मध्ये मा रंग मानसांनी मानसांचे सोडले का रंग म्हाताऱ्याच्या पुत्राची गाठ सुटना काय सांगू राणी मला गाव सुटना

भावनांनी भावनांशी जोडली नाती, ओल चिंब पावसात शारदाच्या जोडी माग हटना काय सांगोदि मला गाव सुटना गावाकडची माणसं आमची कशी साधी होळी प्रेमाच्या या रंगामध्ये रंगते आमची होळी दिवाळीच्या सणासाठी जमली ही मंडळी सुरसुरीच्या सुरा मंदीचा खुपूर्ण पोळी चोलीवर भाकरीची चवही सुटना आई सांगुरानी मला गाव सुटना